नो, उद्या तुम्हाला आपल्या शाळेतल्या मुली राखी बांधणार आहेत. मग त्यांना काहीतरी गिफ्ट आणावं लागतंय. मग गिफ्ट आणणार ना? काय गिफ्ट आणणार? काय आणायचं सांगू? अं, आणा की अं, गळ्यातली सोन्याची चेन, हातात घालायला सोन्याच्या बांगड्या, अं, कानात घालायला सोन्याचं, पायात चांदीचं पैंजण, असलं काहीही आणायचं, असलं काहीच आणायचं नसतं, आहे की नाही? तर तुम्हाला मुलींनी राख्या बांधल्यावर त्यांना तुम्ही गिफ्ट म्हणून काय द्यायचं? हा, very good. Sharpener, सिस पेन्सिल, खोड रबर, पेन, पेन्सिल, वही, बरोबर. असल्या वस्तू आणायच्या बरं का. हा, पट्टी पण चालेल. ओके.